गांधुनिया भारी दुःख दारिद्र्याने, गांधुनिया भारी दुःख दारिद्र्याने, पडता रिकामे भाकरीचे ताट, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
नमस्कार मित्रांनो, GT Info चॅनलमध्ये मी Ganesh Tupe आपले सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, जिजाऊच्या पदस्पर्शाने पावन झालेला म्हणजेच माहुली किल्ला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बालसंस्कार किल्ला म्हणजेच माहुली किल्ला. या माहुली किल्ल्याच्या कुशीमध्ये एक आवाज GT इन्फोच्या कानावर घुमला आणि GT इन्फोची टीम तब्बल निघाली Ankush kadav यांना भेटायला.
मन
शहापूर तालुक्यातील माहुली किल्ल्याच्या कुशीत वसलेला माहुली काटेकुई या गावी आगरी समाजामध्ये श्री अंकुश चांगो कडव यांचा जन्म झाला. कडव यांना लहानपणापासूनच गायनाचा छंद लागला. त्यांच्या या पहाडी आवाजाने शहापूर तालुक्यातील अनेकांच्या भुवया आता उंचावल्या गेल्या आहेत.
पंढरीची वाट.
कडव यांची घरची परिस्थिती अगदी हलाखीची व बेताची असल्याने जेमतेम त्यांचे शिक्षण हे दहावीपर्यंत त्यांनी घेतले. वडिलांच्या निधनानंतर Ankush kadav यांच्यावर घराची संपूर्ण जबाबदारी पडल्याने कडव यांना पुढील शिक्षण घेता आले नाही.
माऊलीच्या डोंगर पायरी आईचं स्थान वसलय भारी, कशी गाऊ मी गाथा, कशी गाऊ मी गाथा, आई अडकाई अडकाई हो माता, आई अडकाई अडकाई हो माता.
कडव यांना गायनाची तर खूपच आवड आहेच, परंतु गरिबी त्यांच्या पाचवीला पुंजल्याने त्यांना कोणाची साथ मिळाली नाही. देवाची करणी आणि मुखात गायनाची वाणी हे मात्र बोलणे वावगं ठरणार नाही. आतापर्यंत अंधारात राहिलेला Ankush kadav यांचा गोड मंजूळ पहाडी आवाज उजेडात कसा आणायचा हाच GT Info चॅनलचा प्रयत्न राहील.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, दुखी संसाराची तोडून गाठ, दुखी संसाराची तोडून गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. गांधुनिया भारी दुःख दारिद्र्याने, गांधुनिया भारी दुःख दारिद्र्याने पडता रिकामे भाकरीचे ताट, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. मन शांत होता पुन्हा लागे ओढ, मन शांत होता पुन्हा लागे ओढ, दत्त मांडी गोड संसाराचा थाट, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. दुखी संसाराची तोडून या गाठ, दुखी संसाराची तोडून या गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. माझं संपूर्ण नाव अंकुश चांगदेव कडव, मुक्काम माहुली काटेकुई पाडा. आपल्या स्वर्गीय pralhad दादा शिंदे गेली 20 वर्ष होऊन लोटून गेले, पण त्यांच्यासारखा मी गाऊ शकत नाही. फक्त मी असे महागायक महाराष्ट्रात पुन्हा होणे शक्य नाही. मी फक्त प्रयत्न केला आहे. जरी मला इतर रसिकांनी pralhad शिंदेची गीतं गात असताना बोलले असतील की pralhad शिंदेचा, पण मी त्याला सहमत नाही, कारण त्यांच्यासारखे महागायक या महाराष्ट्रात सुद्धा होतील नाही होतील सांगता येत नाही. पण मी एक त्यांच्या गाण्याचा छंद जोपासला आहे. त्यांच्या गाण्यातून मी एक भगवंताचं माझ्या मुखातून स्मरण होतंय, भजन होतंय, हे महत्त्वाचं मानलं जातं.
आणि जी काही कला आहे ती अगदी गोड मंजूल आवाज आहे तुमचा, जणू काही Prati pralhad shinde बोलणं सुद्धा अवघड ठरणार नाही. तर ही जी कला आहे ती तुम्हाला वयाच्या कितव्या वर्षापासून अवगत झाली?
गेली मी 10-12 ते 13 वर्षाचा असेल त्यापासून पूर्वी कॅसेट लागायच्या pralhad शिंदेच्या लग्न कार्यात 1987च्या काळात लग्न कार्यामध्ये pralhad शिंदेची गाणं, Anand शिंदेजींची, Milind शिंदेची गाणं ऐकायला मला भेटत होती. ती गाणे ऐकून ऐकून मी त्यांच्या गाण्यांचा छंद जोपासला आहे आणि त्यांच्यासारखे महागायक महाराष्ट्रात पुन्हा होणे शक्य नाही आहे. मी फक्त छंद जोपासला आहे, त्यांच्यासारखा आवाज काढणं कठीण आहे.
एक
किती अंत आता पाहती अनंत, दर्शन दे रे दे रे भगवंता, माय पित्याची सेवा पुंडलिकाची, भक्ती पायी तू गोऱ्या कुंभाराची कैसे दान देशी तुझ्या प्रिय संता, दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता. किती अंत आता पाती अनंता, किती अंत आता पाती अनंता, दर्शन दे रे दे रे भगवंता.
कडव हे गोड पहाडी आवाजाने जरी गात असले तरी ही देवाची माझ्यावर असलेली कृपा आहे असे ते मानतात. मी प्रल्हाददादा शिंदे यांच्यासारखा गाण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्यांच्यासारखा मी आवाज काढू शकत नाही असे दादांचे परखड मत आहे. त्यांच्यासारखा गायक होणे शक्य नाही असेही अंकुशदादांचं म्हणणं आहे. जो तुमचा पहाडी आवाज माहुली किल्ल्याच्या दरी खोऱ्यातून घुमत आहे याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतोय. तुमच्या या मागचे गुरु कोण हे जाणून घ्यायला आम्हाला फार आवडेल.
स्वर्गीय pralhad शिंदे यांचा माझा अल्पसा परिचय होता. त्यांना मी गुरुस्थान मानतो, तेच माझे गुरु. आज आपल्यात नाही तरी ते मी कुठे गात असेल तर जणू ऐकतच असतील, पण त्यांच्यासारखे महागायक होणं मुश्किल आहे. कारण मी फक्त त्यांच्या गाण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांच्यासारखा आवाज मी काढू शकत नाही. आणि ते मी त्यांच्या चरणाची चरणधुळे, मी त्यांच्यापुढे काहीच नाही. pralhad शिंदे असे महागायक महाराष्ट्रात होणे.
परंतु त्यांचे गोड आठवण म्हणून जणू काही जेव्हा तुम्ही गाता तेव्हा त्यांच्या गाण्याची आठवण ही प्रत्येक नागरिकाला येते असं म्हणणं सुद्धा वावगं ठरणार नाही.
तुझ ठेवेचा तुझ दुनियेचा सिद्धिविनायक मोरया, बाप्पा सिद्धिविनायक मोरया, बाप्पा गणराया बाप्पा गणराया, आलो मी गाऱ्हाणे गाया, बाप्पा गणराया बाप्पा गणराया, आलो मी गाऱ्हाणे गाया. नको मोटार बंगला गाडी, दे पोटाला भाकर थोडी, नको मोटार बंगला गाडी, दे पोटाला भाकर थोडी, तुझ्या भक्तीची लागू द्या गोडी, तुझ्या नामाची लागू द्या गोडी, तुझ्या भक्तांचा दिन दुबल्यांचा निरूप तुम्हाला देवा, बाप्पा निरूप तुम्हाला देवा, बाप्पा गणराया बाप्पा गणराया, आलो मी गाऱ्हाणे गाया, बाप्पा गणराया बाप्पा गणराया, आलो मी रान गाया.
कडव हे वडिलोपार्जित पारंपरिक शेती करतात. काम कोणतेही असो, ते जेव्हा जेव्हा कोणतेही काम करत असतात तेव्हा तेव्हा त्यांनी लिहिलेली गाणी तसेच pralhad shinde यांची गाणी गुणगुणत असतात. श्री कडव हे आगरी कोली गीते, लोकगीते, शेतकरी गीते, भजन, अभंग अशी कितीतरी गाणी Ankush kadav हे गात असतात. Ankush kadav हे pralhad shinde यांना गुरु मानतात.
तर श्रोते हो, Ankush kadav या सामान्य शेतकऱ्याला तसेच त्यांच्या ह्या पहाडी आवाजाला अवघ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी आपण एक छोटासा प्रयत्न करूया आणि कडव यांना पुढे नेण्यासाठी पाठिंबा देऊया. GT Info या चॅनलला आपण सहकार्य केल्याबद्दल तुमचे आभार. जय जवान, जय किसान. धन्यवाद मित्रांनो.